हाय. चला चला चला. रविवारची ना गर्दी आहे राव हा. सकाळ सकाळी पोरं उठायची म्हणलं नको म्हणते देऊ. तर नमस्कार मंडळी, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आम्ही आहे ते नेहमीच्याच ठिकाणी म्हणजे किल्ले मच्छिंद्रगड. काय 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 आणलंय रे पोरांनो
काय कोयता आहे, कोयता खायला.
खायला?
होय.
काय काय खायला?
पापड.
चला चला चला, कुठं सुरुवात करायची? हा तिकडं
येऊन दे, आपण तो दुसरा कोपरा घ्या. चल
परवा दिवशी जिथं बंद केलं तिथनं चालू करायची.
थोडं सांगितलं ना.
शेवट केलेलं तिथं या म्हणा मागच्या टायमिंगला. तर नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आता मागल्या रविवारी तर तिथंपर्यंत साफ केलेलं, आता इथूनच बघा, आता ह्या बुरुजापासून त्या एंट्रीपर्यंत आम्ही येऊ किल्ले मच्छिंद्रगडावर आपली स्वच्छता मोहीम राब राबवलेली आहे. आणि ही बघा, आज जरा काय झालं, सकाळी जरा पोरं उठायचं म्हटल्यावर जरा व्हायचं नियोजन म्हणा, कालच्या कामानिमित्तानं जरा पोरासनी दिरंगाई होती. आज जरा व्हायचं कार्यकर्ता कमीच आहे, ती चालायचं शेवटी. कार्यकर्ता म्हणण्यापेक्षा आपलं ही स्वच्छता मोहिमेतले हलकेसे मावळे म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही.
कोयता आहे का?
आणि काय आहे शेवटी नाद पाहिजे हो. आता परवा दिवशी बघा, मागल्या रविवारी एवढे चेकिंग ही करून सुद्धा, स्वच्छता करून सुद्धा एका कार्यकर्त्यानं करायची तशी घाण केली. आता काय माणसाने सांगून सांगून वैताग यायला लागलाय. आणि आता ही बघा, ही स्वच्छ इथनं चालू करणार, म्हणजे इथून आता हे इथं बुरुजापाशी आलोय ना, आता इथून चालू करायचं, जेवढं होतं होईल तेवढं बारा एक वाजेपर्यंत सगळं काम जेवढं किती होतंय बघूया. आणि नवीन नवीन जरा व्हायचं काय अजून एक ग्रंथ आहे, त्यानं कालांतरानं तुम्हाला सांगितलंच कुठला ग्रंथ आहे. आणि त्या ग्रंथावरच बघा, अं, त्या ग्रंथाच्या अनुषंगानं अजून कुठं कुठं काय काय म्हणजे जी गोपनीय वस्तू आहे त्या, म्हणजे पुरातन ऐतिहासिक, म्हणजे जसं चुन्याचा घाणा स्वच्छता स्वच्छ केला, त्याच्या पलीकडले जिथं अं, घाणा तयार करून चुना म्हणजे बांधकामासाठी लागणारा घाणा तयार करून जे ठेवत होती सामुग्री ती सुद्धा स्वच्छता केली. दरम्यान इथं आता आलोया आणि आम्ही पण आता मोबाईल जरा ठेवतो आणि कामाचा बघतो. थांबा थांबा दोन मिनिट, हम्म, काढा.
ही बुरजाव चढायची शिडी आहे ना. हायला सनी भैया, नेक्स्ट टाइमला आलो का नाही एक लिटरभर पेंट घेऊन यायला आहे का. ही बघा मंडळी, इथंपर्यंत आता स्वच्छता केली आहे सगळी. आता हलवायचं काय नाही, काय आहे माहिती आहे का, इथं सगळं हलवायचं आणि इथं डागडुजी करायची म्हणलं की पुरातत्वमधनं मंजुरी आणायला लागते आणि ती शक्यतो करून लवकरात लवकर मिळत नाही. त्यामुळं जेवढं होता होईल तेवढं आपलं आपल्याकडनं करून घ्यायचं. बघा स्वच्छता करत असताना तटबंदी सापडली बघा आम्हाला. जरा आता क्लीन करतो, त्यानंतर सगळे फुटेज तुम्हाला दाखवतो. ही पूर्ण स्वच्छ केलं. आणि इथं बघा, इथं झाडासने काय हात लावलेला नाही, फक्त घाणेरडी जेवढं आहे तेवढं काढायचं चाललंय. हे बघा आता परिसर सगळं झाल्यानंतर तुम्हाला एक शूट दाखवतो. हे आता एवढी घाण आहे. कामाचं बघ रे सोहम, ती कचरा उचल, प्लास्टिक उचलते एवढी. आम्ही पण थोडंफार आदनं मधनं आता मगाशी सूर्य कुठं होता आणि आता कुठं आलाय बघा. अर्धा पाऊण तास तास झाला बरोबर हे काम चालू आहे सगळं. फायनली सगळं झाल्यानंतर मग तुम्हाला ही एवढं आता इथनं ही हे असं दिसतंय. सगळं झाल्यानंतर तुम्हाला शूट दाखवतो की नक्की स्वच्छता केल्यानं कसं परिसर दिसायला पण कसा बरं दिसतोय. दरम्यान त्या बुरुजावर मागल्या टायमिंगला स्वच्छता केलेली तिथं बघा शेकत बसली ती. आता त्यांनी तिथली राख उचलली म्हणजे बरे. ओके म्हणजे ही बघा डबरं दिसते ती, ही झाडं लावलेली आहे ती आणि कालांतरानं परत त्यांच्याकडे कुणी बघितलेलंच नाही. म्हणजे काय झाडं लावून गेली ती, ती माणसाने वाटलं असेल की बाबा इथं येणारी जाणारी पाणी घालतील, तर तसं नाही. ती कसं आहे, मला तर एक कळतं, झाडं गडावणी कधी लावायची. पावसाळा चालू व्हायच्या आधी एक पंधरा दिवस बघा बरोबर झाडं लावली का नाही, पावसाळ्यात सगळी झाडं जगून निघतील. आणि एक चार पाच महिन्याचं पाणी मिळालं की बघा झाडं अशी होती ती. आता ही झाडं एक करंजीचं, पण तुम्हाला एक डेमो दाखवतो. दरम्यान ही आता जिथं डबरं काढली तिथं सगळं मुजवत आली ती बघा. एक दोन तीन, हा बघा इथं एक एक चौथा डबर आहे. हे आता मुजवायचं चाललंय.
ए, झाले का?
आता ही स्वच्छता चालली ती मंदिराच्या मागं बरोबर. आता इकडला नजारा दाखवतो या बुरुजापासला. आता काय काय मला कमेंट आले की दादा दिशा सांगा. दिशा म्हणजे ही आजूबाजूची गावं. तर ही समोर रेठरे कारखाना सगळ्यांनाच माहिती आहे.
ही किल्ले मच्छिंद्रगड, त्यानंतर येते ती भवानीनगर ह्या साईडला, इकडे भवानीनगर येतंय, इकडे येतंय ती हे सगळा रेठरे कारखाना आणि जुळेवाडी गोंदी गावठाण ही त्या साईडला येते. आणि कारखान्याच्या बरोबर ह्या साईडला खोबी गाव येतंय. इकडं हे समोर दिसतंय ते नरसिंगपूर, ह्याच्या खाईले गडाच्या खाईले जे दिसतंय ते येडे मच्छिंद्र, हे सगळा येडे मच्छिंद्रचा भाग. आणि बरोबर त्या साईडला अजून काय एवढी नजर जात नाही, पण इथंपर्यंत सांगतो. ही झाली ह्या साईडची म्हणजे मंदिराच्या मागली गावं. अजून भरपूर गावं आहे ती, पण जेवढी मला माहिती आहे तेवढी मोठी मोठी गावांची नावं मी घेतली ती. आता दरम्यान बघा ती जागा लागले तटबंदी हुडकायला, म्हटलं स्वच्छता झाल्याशिवाय काही दिसणार नाही. कसं आहे शिव जो आता बुरुज बांधलेला आहे, बांधकाम केलेलं आहे मागणं, तर हे जर असं पाहिजे होतं, असं असं बांधकाम म्हणजे तिथं तटबंदी आहे ती इथं अशी पाहिजे होती. आणि दरम्यान इकडं पण गावले. तर बघतो तर पोरांच्या हिशेबानं. हा टाक तिकडं.
हा तिकडे टाकून मागे.
<laughs> आत्ता लक्षात आलं त्याचे. वाजले किती? साडेनऊ. तर मंडळी बघा हे आता किरकोळ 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 म्हणत तरी सगळी स्वच्छता केली. आता इथं कसं आहे, आता ही पोर लागली तिकडं झटायला, जरा म्हणलं दहा पंधरा मिनिटाचा ब्रेक घ्या. कंटिन्यू काम पण काय उगाच दुखणी काय तर मागं लागाय नको ती. आता ही ज्या समाधी आहे, ज्या दोन जे हे होते, ज्या दोन समाधी आहे त्या त्यांची स्वच्छता आता करायची चालली आहे. ही आता एवढं आता ही राहिलेलं एवढी घाण काढून घेतो. बरोबर बघा साडेसात वाजल्यापासून दोन अडीच तासात ही सगळी स्वच्छता झाली. आणि आता बघाय तर कसं भारी वाटतंय बघा बरं. केले नाही होत आहे, आधी केलेच पाहिजे. आणि जी मगाशी तुम्हाला म्हणत होतो तटबंदी, ही स्वच्छता केली बघा. मगाशी इथं घाण होती, आता ही तटबंदी फक्त काय आहे न काय हलवता आम्ही फक्त स्वच्छता केली आहे बघा. हे अशीच तटबंदी आहे. आणि ह्याच्या खाली ह्याच्या खाली पण ह्या साईडला बुरुज आहे ते. आता हे कसं आहे, स्व- जोपर्यंत स्वच्छ करत नाही तोपर्यंत काही दिसत नाही बाबा नक्की कुठं कुठं बुरुज आहे ते. आता ही तर इथनं ही ढासळलेली दगड आहेत सोडा, ही मंजुरी मिळाल्याशिवाय म्हणजे त्याला मंजुरी असल्याशिवाय कोणच हात घालू शकत नाही. काय बास झालं, चला नेक्स्ट टाइमला बघू उद्याच्या रविवारी. काय मंडळी की सकाळ सकाळचं आलं की काम पण चांगलं होतंय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता का घरातल्या कामाला मोकळे पण होती ती पोरं. दरम्यान ए, माझी टोपी कुठं आहे?
घरातल्या कामाला मोकळी पण होती ती पोरं. आता होता होईल तेवढं काम केलंय आम्ही.
ए सगळं गोळा करा.
आणि नेक्स्ट टाइमला आता राहिलेलं ती सगळी ही राहिलेली स्वच्छता करायची. पोरसनी पण काम आहे म्हणलं ती, चला म्हणलं जाऊया चला.
हे राहून दे. ठीक आहे.
तर हे पर्यटक कुठले आले ते बघूया जरा, त्यांना वाट ब- बघूया, विचारून घेऊया त्यांची वाईज मुलाखत घेऊया.
त्याला पाणी पाहिजे होतं, पाणी वाटलं.
साहेब कुठलं गाव प्रॉपर? सांगलीच आहे साहेब. मग आहे ते आपलं करत राहतोय. हा हो, पाच झालं चला. तर हे सांगलीचीच आपल्या इथल्या जिल्ह्यातली आहे ती. आता मस्तपैकी काय तर खायचं बघतो, गडावर काय शिल्लक आहे बघतो, नाही कुठं तर नाश्ता करून घेतो सगळ्या पोरांना घेऊन. आता यांनी समाधी पण ही केली बघा. हे चला बा झालं. हे बघा मगाशी केवढी घाण होती ना, आता ही स्वच्छ झाली. हे चला बा झालं चला. हे तिथनं इथपर्यंत चालत रस्त्यावर बघा एवढा कचरा गावला. हरामखोर लवरीची माणसं आहे स्थिती. यासनी काय गडाचं पवित्र राखायचं माहित नाही. जमत नसलं तर याच नाही, पण असली घाण कशाला करते ती कोणास ठाऊक. उगाच घरचा तमाशा गावात दाखवायला लागले.
इथं कोपऱ्यात ठेवलाय बघा तेवढा जरा.
हा हम्म काय स्टिकर गडावरची मौल्यवान वस्तू.
मौल्यवान वस्तू गडावर.
काय माणसासनी काय आहे, उचलून आपटायची ती काय कोणास ठाऊक. तर नाही बेकारच.
चहाचा ग्लास.
हे हात पाय धुया चला तिकडे. इकडं आहे की विहीर आहे की?
इथनं फक्त पुढं जाऊया. एक पाणी बाटली ह्या साईडला लय.
होय काय?
बरोबर खाली लय जाऊ नका आता.
हे ते आता क- तिकडं का नाही करत करत याच.
परत घ्या.
ही बघा किती घाण काढले काय हे माणसाने तरी.
फक्त वरच्या बाटली घे.
लय दमत बसू नका चला. आजच्या दिवसापुरतं भरपूर काम झालं. बघा मंडळी मंदिराच्या बरोबर पुढं हे बघा कचरा. किल्ले मच्छिंद्रगडाच्या पुढली ही अवस्था. आणि ही जेवढं आमच्यापर्यंत होतंय तेवढं स्वच्छता करायला लागलोय. काय कोणाला बोलायचं आणि काय. बावारली ती कशी बघ.
हे लगेच येतोय बघ.
<laughs> येऊ नकोस कचरा आहे देव काय नव तुझं
अरे याने पत्रायला असं काय केलं या साईड?
काय ये. अवघड आहे. नाही नाही हे आता नाही काय करायचं, हे नेक्स्ट टाइमला बघायचं.
हे नाही भरून चालणार.
हळूहळू सगळं स्वच्छ करत यायचं. तिकडं शाज लावलंय तिकडं <laughs> गय आली.
त्यात नाही का नाही काय तर
<laughs> जा ग जा.
लागते या माग. नाही ते जायच.
इकडे इकडे तळ्यात आहे ते जाताना न्यायचं आहे राजूबाई.
अरे सांड तीन.
रविवारी होता असा कोण आहे ह्या रविवारी नवीन आलेला कोण नाही, सगळी जुनीच आहे ना.
नाही, दोघं आली.
हे आले ते की दोघं.
ते तीन.
हॅलो
काय आणलं रे नाश्त्याला? हे आणि काय आणूया का शनीबाई?
देवायची त्याला पाच मोहीम करून
हॅलो, यायला लागलोय.
हा त्याला विचारूया का नाश्त्याला काय करतोस का म्हणून?
त्याला टी शर्ट द्या. काय करतोय?
दिल की करून काहीतरी देऊ एक त्याला पैसे, पैसे देऊ एक त्याला.
ए, ए, काय ना पैसे द्या इथे त्याला आयुष्य.
श्री मच्छिंद्रनाथ प्रसन्न.
दक्षिणा
आज रविवार असल्यामुळे बघा सुट्टीच्या दिवशी बऱ्यापैकी माणसांची गर्दी पण आहे. आमदार आले डायरेक्ट गडावर गाडी. तर मंडळी थांबतो इथेच. आता कसं आहे, काम वगैरे झालं ना, आता पोरं पण जिकडे तिकडे जायचं झाली. आता मागल्या वेळेस जरा वाईज केळं घेऊन आला.
गेलो दोनदा आले आता.
मागल्या वेळेस जरा पोरं क जास्त होते, आता जरा कमी आहे ती. जरा टायमिंग चुकला आणि सकाळचे पोरं जरा उठायचं म्हटल्यावर जरा वाईज कटाळा करते ती. बघूया की नेक्स्ट टाइमला आणि होता होईल तेवढं काम तर करून घेतलं.
काय म्हणते?
आता पुढल्या रविवारी सुट्टी गावली तर नक्कीच राहिलेल ती.
काय नाही ते सांगितलं सगळं झालं.
आता काय आणलं
हे
सर? खावा खावा.
प्रसाद सकाळ काहीच मिळालं नाही.
हम्म सगळ्यासनी द्या.
एक एक दिवस आहे.
ही धरा आता ती वाटणीला येईल तेवढे घ्या. आम्ही उपवासवाल्यांनी चार केलं घेतलेली.
हम्म सगळ्यांनी एक एक घ्या.
एक एक वाटणी येणार नाही.
दरम्यान थांबतो मंडळी इथेच.
जाऊ दे, असू दे.
या नाश्ता करा आपला सकाळ सकाळचा.
तू अर्ध घे. अरे तुला रे, ए तुला के
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये इथेच. आणि जरी काय आणि काय तुम्हाला बरं वाईट चुकीचं काय झालं असेल आमच्या हातातनं किंवा आणि काय करायचं राहिलं असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा.
आहे का?
भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, ते पण इथेच किल्ले मच्छिंद्रगड. धन्यवाद.